गुढीपाडवा सणानिमित्त पनवेल शहरातील गोखले हॉलमध्ये हातमाग आणि यंत्रमाग कपड्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन अर्चना ठाकूर यांच्या हस्ते शनिवारी झाले. भाऊराया हँडलूमच्या संयोजनातून बावीस मार्च ते सहा एप्रिल दरम्यान हे प्रदर्शन गोखले हॉलमध्ये सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. प्रदर्शनात कॉटन, इरकल साड्या, प्रिंटेड साड्या, ड्रेस यासारखे विविध हातमाग आणि यंत्रमाग कापडे उपलब्ध आहेत. या प्रदर्शनाचे माजी नगरसेविका नीता माळी, मोहिनी विक्रांत पाटील, संजीवनी खिलाडे, ज्योत्स्ना माळी, हमीदा परमार, सुवर्णा सचदेव, पांडुरंग पोतन, श्रीधर कटकूर, योगेश पोतन, दीपक गुंडू, गणेश बोलके, रघु कोडम, अमर मिश्राम, अमर श्रीराम, मनोज महंत, अवधूत चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आपण पनवेलमध्ये पनवेलच्या प्रसिद्ध अशा गोखले हॉलच्या ठिकाणी इथे उपस्थित आहोत सगळेजण. आणि या ठिकाणी गोखले हॉलमध्ये हातमाग व यंत्र यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. हे प्रदर्शन पर्टिक्युलरली सोलापूरचे सगळे प्रोडक्ट आहेत आणि भाऊराया हँडलूम हे जे त्याचे संचालक आहेत त्यांचे हे सगळे प्रोडक्ट सोलापूरचे इथे मांडलेले आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे कॉटन प्रोडक्ट्समध्ये जे सोलापूरमध्ये प्रसिद्ध आहेत ते इथे त्यांनी अ, प्र- प्रदर्शन इथे त्यांनी ठेवलेलं आहे. आणि अ, लागोपाठ अ, आताच समजले मला की पंधरा वर्ष झाले ते पनवेलमध्ये येऊन इथे जवळजवळ पंधरा वर्ष झाले ते इथे एक्झिबिशन लावतात आणि कारण पनवेलकरांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो, त्याच्यामुळे ते दरवर्षी न चुकता इथे प्रदर्शन लावतातच. तर आपण सगळ्यांनी इथे नक्की येऊन अ, सोलापूरचे जे प्रोडक्ट्स आहेत, साड्या असू दे, चादर, बेडशीट, टॉवेल, खूप मोठं भरपूर असं कलेक्शन आहे आणि मेन ते हाताने विणलेलं आहे आणि टिकाऊ आहे. तर नक्कीच तुम्ही सगळ्यांनी पनवेलकरांना मी आवाहन करते की त्यांनी नक्की या ठिकाणी येऊन एकदा तरी ते प्रोडक्ट बघावे आणि चांगले वाटले तर नक्कीच तुम्ही घ्यालच. आणि मी अ, सोलापूरचे जे इथे आयोजक आहेत अ, भाऊराया, त्यांनासुद्धा अ, या एक्झिबिशनसाठी खूप खूप शुभेच्छा देते. नक्कीच पनवेलकर परत पुन्हा एकदा त्यांना चांगला प्रतिसाद देते. धन्यवाद.